जून महिन्याच्या सुरुवातीला पावसानं हजेरी लावली होती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. मात्र नंतर पाऊस न पडल्याने शेतकऱ्यांना आता अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय.
महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांनी शे पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर पावसाने दडी मारली. ते पावसाने दडी मारल्यामुळे अ, जे पीक उगायला पाहिजे होतं ते पीक उगलं नाही. त्यामुळे आता शेतकऱ्याला दुबार पेरणी करावी लागत आहे. समोर अ, जे थोडंफार कुठंतरी अंकुर आलेले आहेत, ते अंकुरावर रोटाविटाच्या साह्याने ते नष्ट केलं जात आहे आणि त्याच्या पाठीमागे परत पेरणी के केली जाते. शेतकरी राजा जो आहे तो पाऊस न येत असल्याने दुबार पेरणीचं संकट त्यांच्यावर ओढलं गेलेलं आहे. आतापर्यंत दहा ते पंधरा हजार रुपये खर्च त्यांचा झालेला आहे आणि अजूनही पाऊस नाही आहे. आणि पाऊस नसल्या कारणाने तरी देखील तो शेतकरी राजा हिंमत करतो आहे आणि ते पेरणी करत आहे की आज नि उद्या पाऊस येईल आणि हे जे पेरणी केलेले जे आहे ते उगवेल, ही ही अपेक्षा त्या शेतकरी राजाची आहे. खर्च व स- सगळ्या बी बियाणं यांचा जो भाव जो आहे तो भरमसाठ वाढलेला आहे. शेतकरी राजाला सगळ्या बाजूने संकटात सापडलेला असताना देखील तो अ, पाऊस आज किंवा उद्या येईल अशी आशा करतोय आणि पेरणी करतोय. चोपड्याहून Umesh Nagrale, news state Maharashtra.
अशाच एका संकटाला शेतकरी बळी पडलाय. चोपडा तालुक्यात काही भागांमध्ये पाऊस झाल्याने कोरडवाहू क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु त्यानंतर पाऊस न आल्याने शेतातील पिकं पावसाविना मान टाकू लागले आहे आणि या पिकांची वाढ खुंटल्यानं शेतकरी त्या पिकावर ट्रॅक्टरच्या साह्याने रोटा मारून पुन्हा पेरणी करत आहेत. सुरुवातीला पाऊस पडल्यानं शेतात पेरणी करण्यात आली, मात्र आता पाऊस नसल्यानं शेतात रोटा मारून बैलजोडीच्या साह्यानं शेतकरी पेरणी करत आहेत. अजूनही पावसाचा अंदाज नाही. जर पाऊस आला तर ठीक, नाहीतर पुन्हा पेरणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर येईल. पण पाऊस लवकरच येईल ही अशी अपेक्षा घेऊन शेतकरी आता दुबार पेरणी करत आहेत. शासनाकडून जी मदत मिळते ती देखील कमी असते. त्या मदतीवर शेतकऱ्यांचं काहीही होत नाही. खतांच्या आणि बियाणांच्या देखील किमती वाढल्या आहेत, परंतु शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाहीये, अशी देखील खंत इथल्या शेतकऱ्यांनी बोलून दाखवली आहे. Umesh Nagrale, news state Maharashtra, Chopra, Jalgaon.